ज्या लोकांना पुढे आपण सारखं जातोय, जे आपल्या फेवरमधले लोक आहेत, जे आपल्या भागातले, त्याच भागातला रस्ता करणं योग्य आहे का? बाकीच्या लोकांनी पण तुम्हाला निवडून दिले ना, हे लोकांनी विसरून नाही चालणार. लोकप्रतिनिधींनी प्रत्येकानं माझ्या दारातला रस्ता, माझ्या भागातली गटर, माझ्या येण्या जाण्याचा रस्ता हेच जर करत बसलं तर बाकीच्या लोकांना
आगामी निवडणूक आहे ती विष्णू मानेंना आता जड जाणार का? कारण 8 नंबरमध्ये इतके उमेदवार, इच्छुक उमेदवारांची संख्या वाढलेली आहे, सामाजिक कार्यकर्ते उभं राहायला तयार आहेत, तर त्यांना ही निवडणूक खरंच जड जाईल.
100% जड जाणार. लोकांमध्ये नाराजगी आहे तर ती देखील दिसेल. आणि जर त्यांना वाटत असेल की त्यांची कामं लोकांपर्यंत पोहोचतात तर हा त्यांना पॉझिटिव्ह पॉईंट एक लोकांना म्हणजे सर्वांना आव्हान आहे. आज आपण एखादा नारळ जरी मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर त्यात पाणी आहे का तपासून बघतो. म्हणजे शिल्लक 10 रुपयाची वस्तूला आपण विचार करतोय, तर प्रभागातील एखादा उमेदवार निवडून देताना आपण का उघडताना दोन वेळा विचार करा. पुण्यालाही करा, मी म्हणत नाही की मलाच करा, पण तुम्ही चेक करा की हे पात्रते आहे. सत्ताधाऱ्यांनी हेच करून ठेवलं, रेटच काढायला चालू केला. जर आपण बातम्या बघतोय माझ्या भाषणात पण प्रभाग कोण 500 म्हणते, 1000 म्हणते, कोण 3000 रेट काढते. आज लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली लोकांना दुर्लक्षित करून त्यांची वाट बदलली जाते. आज बिहार इलेक्शनसाठी 10,000 रेट काढला म्हणजे काय करताय? इनडायरेक्टली लोक जे लपवून पैसे देत होते, आज तुम्ही उघड पैसे द्यायला आणि जनतेचेच पैसे जनतेला द्यायला ना. काही विकास कामाच्या मुद्द्यावर तुम्ही लढा ना कधी. माझं सर्वांना आव्हान काय, कामं करा, कामाच्या मुद्द्यावर जरा. लोक तुम्हाला निधी मंजूर करणार मी, माझाच माणूस घेणार कॉन्ट्रॅक्ट, माझाच नातेवाईक, माझीच लोक, हे सगळं आमचीच लोक करणार आणि कामं पण देणार आमच्याच माणसाला. म्हणजे कोण ऑब्जेक्शन काढणार कोण नाही, विचारणार कोण नाही. इकडून पैसे घ्या, टक्केवारीचा कारभार चालू आहे. खोटं म्हणणार नाही, कुठेही तुम्ही चौकशी करा, स्वतःच घर भरणं चालू आहे, लोकांसाठी नाही. मी म्हणतो तुम्ही भरा, आता खाण्याला पण प्रमाण आहे. लोकांची कामं करा ना, कामं करा, लोकांना चार कामं वाढवून घ्या. बाकीचे लोक पण आहेत प्रभागातील, सर्वसामान्याला काम द्या ना तुम्ही. लोकांना 1500 रुपये लाडकी बहीण म्हणून हातात देण्यापेक्षा त्याच्या हातात रोजगार द्या. लोक प्रभावीपणे दुप्पट काम करतात. आज जर मुरुमच माझा, रस्ताच माझा, ट्रकच माझा, ह्या सगळ्या गोष्टी करायला लागल्या. आणि 100% सांगतो, ह्यावेळी परिवर्तन घडणार आणि बदल साहेब घडणार. आज लोक खालच्या पातळीवर जाऊन टीका करायला आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, पण कुठेतरी संयम आहे, संयमाचं उत्तर नक्की.